नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत लापशी. लापशी तर ही घरोघरी केली जाते, त्याचप्रमाणे हनुमान जयंती, दत्त जयंती या प्रसंगी तर आवर्जून लापशी केली जाते. अगदी घरोघरी नैवेद्यासाठी किंवा मंदिरात भंडाऱ्यासाठी केली जाते. तर असंही ही सुंदर लापशी कशी बनवायची पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहूयात. चला तर मग रेसिपीला चालू करूयात. तर लापशीच्या रव्यासाठी पहिलं आणि महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे लापशीचा रवा. हा किराणा दुकानात सहज अवेलेबल असतो, जाडसर किंवा बारीक तुम्हाला जो पाहिजे असेल तो. तर या वाटीने एक वाटी रवा घेऊयात आपण. हा लापशीचा रवा आपल्याला याच कढईमध्ये भाजायचा आहे, त्यामुळे इथं ट्रान्सफर करून घेतले कढईमध्ये. रवा मात्र स्वच्छ करून घ्या, रेती वगैरे पाहून घ्या. लापशी करण्यासाठी दुसरं महत्त्वाचं साहित्य म्हणजे किसलेला बारीक फोडलेला गूळ. तर हा गूळ रेती खडा वगैरे बघून स्वच्छ करून घ्यायचा. तर ज्या वाटीने आपण लापशीचा रवा मोजून घेतला होता तर त्याच वाटीने एक वाटी गूळ घ्यायचं, दोन्हीचं इक्वल प्रमाण करायचं. गूळ एका पसरट एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते मी. तर इथं घेतले साजूक तूप. साजूक तुपाचं प्रमाण हे साधारण ज्या वाटीने आपण रवा मोजलाय ना त्या वाटीने अगदी पाव वाटी घ्यायचं. इथं तेलाचा वापर केला तरीही चालतो. आता ड्रायफ्रूट्स पहा, इथं एक 4-5 काजू मी तुकडे करून घेतले, या पद्धतीनं मोठे मोठे चॉप करून घेतले. बदाम एक मोठे मोठे चॉप करून घेतले 4-5, एक 2-4 चारोळे चॉप करून घेतले आणि खोबऱ्याचे स्लाइस करून घेतले. या पद्धतीने ड्रायफ्रूट्स घालूया. तर आता सुरुवातीला आपण रवा भाजून घेऊयात. तर गॅस सुरू केल्यानंतर 1 ते 2 मिनटं कढई थोडीशी कडक करून घ्यायची आणि कोरडा रवा 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचा. लापशीचा रवा हा साधारण पिवळसर असतो, ह्याला दलियासुद्धा म्हणतात. तर सुरुवातीला 5 मिनटं आपण कोरडं भाजून घेऊयात. तूप घालून भाजायचं म्हटलं तर थोडंसं उशीर लागतो. लापशीचा रवा एकदम मंद गॅसवर आपण भाजायला आहे. आता पाण्याचं प्रमाण पाहू. ज्या वाटीने आपण रवा आणि गूळ मोजले ना त्याच वाटीने 3 वाटी पाणी घेणार आहोत. 1 वाटी रवा असेल तर 3 वाटी पाणी, हे परफेक्ट प्रमाण आहे अगदी. तर वाटी अगदी मोजून घेऊयात. सुरुवातीला 1 वाटी पातेल्यात पाणी, ही दुसरी वाटी आणि ही तिसरी वाटी. आता हे मोजून घेतलेलं पाणी आपण रवा भाजूस तोपर्यंत गरम करून घेणार आहोत. थंड पाणी लापशीला अजिबात चालत नाही. आता दुसऱ्या एका शेगडीवर पाणी गरम करून घेऊयात. हे पहा, रव्याचा कलर बदलला आहे. एक 5 मिनिट आपण कोरडं भाजून घेतलेलं रव्याला, त्यामुळं रवा आपला पांढरा दिसायला आहे. इथं 4 ते 5 मिनटं मी रवा चांगला कोरडा भाजून घेतल्यानंतर साधारण 2 चमचे तूप घालून परत रवा परतून घेणार आहे मी इथं. इथं तुम्ही ज्यावेळेस तूप वापरता त्याऐवजी तेलाचा वापर केला तरीही काही हरकत नाही. हा झाला आपल्या घरच्या नैवेद्यासाठी लापशीचा प्रकार. पण ज्यावेळेस मंदिरामध्ये लापशी बनवली जाते भंडाऱ्यासाठी किंवा प्रसादासाठी तर तिथं शक्यतो वनस्पती तूप किंवा तेलाचा वापर करतात आणि ड्रायफ्रूट्समध्ये फक्त खोबऱ्याचे स्लाईस आणि शेंगा वापरल्या जातात.
साधारण 2 ते 2.5 मिनिटानंतर आपण काय करूयात, मधल्या भागामध्ये थोडंसं तूप घालून घेऊयात. बाजूला रवा सरकवून घ्यायचा आणि तूप चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्स कट करून ठेवले होते, काजू, बदाम, चारोळे आणि खोबऱ्याची स्लाईस, हे सर्व घालून घेऊयात गरम तुपामध्ये. आणि रवा अजून भाजायला आपल्याला उशीर आहे. रव्याबरोबर आणि तुपामुळं ड्रायफ्रूट्स घातलेले चांगले परतून निघतात. रवा चांगला लाल होईस्तोपर्यंत साधारण 5 ते 6 मिनटं अजून रव्याला भाजून घ्यायचं. रव्याला कलर आला पाहिजे चांगला ब्राऊन कलर, तोपर्यंत रवा भाजत राहायचं. तर हे पहा, सुरुवातीचा रवा आणि आताचा रव्यामध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. तर साधारण असा कलर येईस्तोपर्यंत भाजत राहायचं. चांगला लालसर कलर आला पाहिजे रव्याला. हे पहा, भाजण्यापूर्वीचा रवा आणि भाजल्यानंतरचा रवा. आता याच्यामध्ये कडक केलेलं पाणी ओतून घेऊयात आपण. इथं उकळलेलं पाणी तयार आहे. तर इथं रवा पण आपला परफेक्ट भाजून तयार आहे आणि पाणी पण कडक आहे. तर गॅस बंद केलेला नाही आहे मी, गॅस मंद चालूच आहे आपला. तर गरम पाणी असल्यामुळं, पाणी कडक असल्यामुळं आणि रवा पण कडक असल्यामुळं अगदी थोडं थोडं पाणी घालत जायचं, एकदम पाणी नाही मिसळायचं. पहिलं पाणी ऑब्झर्व झाल्यानंतर दुसरं पाणी ओतायचं. रव्याबरोबर आतले ड्रायफ्रूट्स अगदी आपले लालसर भाजलेले चांगले परतून निघालेत. इथं सगळं पाणी मी ओतून घेतलेलं आहे आता. आता हे ओतलेलं पाणी आणि रवा चांगलं हलवून ढवळून घ्यायचं. आता हे पाणी पूर्ण आटल्यानंतर आपल्याला गूळ घालायचं याच्यामध्ये. हे पहा, बरंचसं पाणी इथं रव्यामध्ये रव्याने शोषून घेतले, तर थोडंसं पाणी राहिले, तर त्यासाठी आपण एक ताट झाकूया आणि वाफ जाण्यासाठी थोडंसं जागा ठेवायची. एक 5 ते 6 मिनटामध्ये आपलं सगळं पाणी रवा शोषून घेईल. तरी पण अधूनमधून ताट काढून एकदा चेक करून घ्यायचं. तर कमीत कमी 6 मिनटासाठी हे ताट असंच झाकून घेऊयात आपण. तर हे पहा, ताट उघडल्यानंतर सर्व पाणी रव्याने चांगलं शोषून घेतलं आहे. बरोबर 7 मिनटं लागले. मध्ये मी एकदा फक्त ताट उघडून चेक केले. आता ह्या स्टेजला घालून घेऊयात थोडंसं मीठ. आपल्याला मीठ, पाणी आणि रवा हे सर्व एकजीव करून घ्यायचं. साधारण एक अर्धा मिनिट सारखं परतून घ्यायचं असं खालीवर करून. आता इथं या स्टेजला आपण पूर्ण पाणी आटलेलं आहे आपलं, तर इथं या स्टेजला आपण घालणार आहोत किसून घेतलेला आणि मोजून घेतलेला गूळ. गूळ किसून आपण फोडून चांगला बारीक घेतला ना की गूळ मेल्ट व्हायला अजिबात वेळ लागत नाही. 2 ते 3 मिनटामध्ये चांगलं मेल्ट होतो. त्यासाठी मोठे मोठे खडे न ठेवता चांगलं खिसून घ्यायचं गुळाला. आता परत हे गूळ रवा चांगलं मिक्स करून घेऊयात. एक साधारण अर्धा मिनटं असंच ढवळत राहायचं ह्याला. सांजा अजून तसा आपला रबरबीतच आहे, पण शेवटी शेवटी घालून घेऊयात छोटा चमचा इलायची आणि साधारण पोह्याचा 1 चमचा सुंठ पावडर. तर सुंठ मिक्सरमधून ग्राइंड करून चांगली चाळून घेतली मी. तर घातलेली सुंठ पावडर आणि इलायची चांगलं मिक्स करून घेऊया त्याला. लापशी अजून आपली रबरबीतच आहे, त्यासाठी ताट झाकून एक 5 ते 6 मिनिटाची वाफ काढून घेऊयात.
ताट झाकलं तरी पण काय करायचं, मधून एकदा चेक करायचं कितपत कोरडं झालं आहे, कितपत ओलं आहे. तर लापशी ही अगदी परफेक्ट बनण्यासाठी मध्ये एकदा फक्त चेक करून घ्या. या रेसिपीसाठी लागणारे सर्व साहित्य, त्याचं प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की तुम्ही ते अवश्य पहा. जे 6 ते 7 मिनटं आपण ताट झाकून ठेवलं होतं तर ते काढून बघूया. हे पहा, रबरबीतपणा पूर्णपणे कमी झालेला आहे आपल्या लापशीचा. तर असंच टेक्स्चर पाहिजे आपल्या लापशीचा आपल्याला. तर अशा प्रकारची गोड लापशी, अगदी पौष्टिक लापशी आपण कधीही खाऊ शकतो. त्याचप्रमाणे जिथं हनुमान मंदिर, दत्त जयंती साजरी केली जाते ना, तिथं पण या प्रकारची लापशी तयार केली जाते. तर आता लापशी उतरते वेळेस आपण काय करूया, 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. लापशी उतरते वेळेस 1 चमचा साजूक तूप घातलं की काय होतं, त्यामुळे आपल्या लापशीला चकाकीपणा येतो, ग्लेज येते आणि खाताना तुपाचा फ्लेवर जास्त जाणवतो. तर इथं लापशी आपली पूर्ण तयार आहे. तूप घालून घेतल्यानंतर फक्त 2 मिनिटासाठी आपण ताट झाकून घेणार आहोत. ताट झाकल्यानंतर 2 मिनिटांनी प्लेटमध्ये सर्व करायला आपली लापशी अगदी तयार आहे. ताट आपण उघडून पाहूयात. हे पहा, लापशी तयार आहे. तरी पण थोडासा जरा ओलसरपणा जाणवते, तर साधारण 1 मिनिटासाठी परत ताट झाकून घेते मी. तर आता ताट आपण उघडूयात आणि आपण झालेली लापशी प्लेटमध्ये सर्व करायला घेऊयात. तर हे अशा प्रकारचे आपले जे छोटे मोठे पारंपरिक डिश आहेत ना, लहान मुलांना आणि आपल्याला सुद्धा इतके फायदेशीर आहेत. आपण जे बाहेरचं चायनीज किंवा इतर स्नॅक्स जे मागवतो त्यापेक्षा आपल्या पारंपरिक डिश कितीतरी पटीने, हजार पटीने पौष्टिक असतात. तर अशा पद्धतीने आपली सुंदर आणि पौष्टिक लापशी बनवून तयार आहे. जर ही रेसिपी आपल्याला आवडली असल्यास आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.